शिवाय फाउंडेशनतर्फे मिस अँड मिसेस श्रावण क्वीन स्पर्धा जल्लोषात. अभिनेत्री प्रिया सुरते व सचिन मराठे यांची प्रमुख उपस्थिती. प्रभाग पंधरा मध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. पारंपरिक वेशभूषा, मंगळागौर खेळ आणि नृत्य सादरीकरणातून महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये योगिता ठाकरे यांचा अनोखा सांस्कृतिक उपक्रम. नाशिकच्या प्रभाग क्रमांक पंधराच्या महिलांसाठी शिवाय फाउंडेशनच्या माध्यमातून खास सांस्कृतिक जल्लोषाचं आयोजन करण्यात आलं. Miss and Missus Shravan queen स्पर्धा तसेच मंगळागौर ग्रुप स्पर्धा प्रचंड उत्साहात पार पडली. या अनोख्या उपक्रमात लहान मुलींपासून ते ज्येष्ठ महिलांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. शिवाय फाउंडेशनच्या संस्थापिका आणि शिवसेना शिंदेगट युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांच्या पुढाकारातून सिंधी लॉन्स, काठेगल्ली इथं हा सोहळा जल्लोषात पार पडला. थोरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेला महाराष्ट्र आयकॉन दोन हजार एकोणीस अभिनेत्री प्रिया सुरते, प्रभाग क्रमांक पंधराचे माजी नगरसेवक सचिन मराठे आणि संध्या मराठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. स्पर्धेत महिलांनी पारंपरिक वेशभूषा, पर्यावरणपूरक वेशभूषा, मंगळागौर खेळ आणि नृत्य सादरीकरण करत मराठी संस्कृतीचं अनोखं दर्शन घडवलंय.
मध्ये गौरबाई मंगळा गौर.
खास राजमाता जिजाऊंच्या वेशभूषेतील सादरीकरणानं उपस्थितांची दाद मिळवली आहे. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसं, मानचिन्ह आणि श्रावण क्वीन मुकुट देऊन गौरवण्यात आलंय. या अनोख्या उपक्रमाविषयी अधिक माहिती ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांनी दिली आहे.
रोजच्या धकाधकीच्या जीवनात महिला रोज थकून जातात. सगळे सण उत्सवाचे समारंभ जवळ आलेले आहेत. त्यानिमित्ताने आपण शिवाय फाउंडेशनच्या माध्यमातून मंगळागौर आणि श्रावण क्वीन ही स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आणि याचा उद्देश आपला एकच आहे की लेडीज म्हणतात ना की रोज रोज तेच आयुष्य तेच आयुष्य जगण्यापेक्षा काहीतरी नवीन. आणि मंगळागौरच्या माध्यमातून आपण महिलांना एक नवीन संदेश देतोय की जनजागृती, महिलांचे जे आज महिलांवर जे अत्याचार होतात त्या बाबत बाबतही आज आपण महिलांना वेगवेगळे संदेश देणार आहोत. दामिनी पथक आपण पुढे महिलांसाठी काय काय योजना राबवणार आहेत पक्षाच्या माध्यमातून, आपण त्याबद्दलही लोकांना इथे आज माहिती देणार आहे.
आणि यापुढेही मी प्रभाग पंधरासाठी किती कार्यरत राहू शकते, हे असं नाही की आता फक्त इलेक्शन आले ना आपण तेवढ्यापुरते कार्यक्रम घेतो आहोत. हे कंटिन्युटी तुम्हाला कंटिन्यू दिसणार आहे. निवडून येऊ ना येऊ याचा काही विचार न करता आपण महिलांसाठी यापुढे कार्यक्रम करत राहणार आहोत.
या उपक्रमाचे माजी नगरसेवक सचिन मराठे आणि अभिनेत्री प्रिया सुरते यांनी कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आजच्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाला आमच्या ताई योगी ताई चौधरी ठाकरे अतिशय हा चांगला कार्यक्रम वार्डात उपस्थित केला. त्या कार्यक्रमाला येऊन सर्व महिला भगिनींशी भेटलो आणि सगळ्यांनी ताईंना शुभेच्छा दिल्या. आणि माझ्यातर्फे ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या योगिताताई ठाकरे यांचे मी मनापासून धन्यवाद करते की त्यांनी मला मंच दिला आणि मला इथे आमंत्रित केलं. मंगळागौर सारखी जी गोष्ट आहे जी लुप्त होत चालली आहे, तर तुमच्या सगळ्यांमुळे पुन्हा आपली संस्कृती नव्याने जन्माला येते आणि आपल्या पुढच्या पिढींना कळते, हे खूप महत्त्वाचं आहे. कुठेतरी शिक्षण पद्ध-, पद्धती बदलल्या आहेत, त्यामुळे आपल्या बऱ्यापैकी माहिती नाही आहे, ती माहीत होत नाही. कुठेतरी संयुक्त, अ, कुटुंब पद्धती म्हणा किंवा ह्या गोष्टीमुळे आपल्या पुढच्या जनरेशनला या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी आपल्या योगिताताई सारख्या महिलांनी पुढाकार घेऊन अशा छान छान स्पर्धा आयोजित केल्या आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने यात उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागतही करते आणि धन्यवाद देखील करते.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये योगिता ठाकरे या नियमितपणे महिलांसाठी विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. त्यांना परिसरातील नागरिक भावी नगरसेविका म्हणून बघतात.
योगिताताईंनी हे एवढं छान आम्हाला संधी दिली सगळ्या बायकांना. आम्ही आज काही करून दाखवलं त्याच्याने मला खूप आनंद झालाय आणि योगिताताई ठाकरेंचा विजय असो, विजय असो, विजय असो.
मला ह्या योगिताताईंनी जो मंगळागौरचा प्रोग्राम आयोजित केला त्या प्रोग्राम मध्ये आल्यावर खूपच आनंद झाला आणि मी खूपच उत्साही झाले. रोजच्या धावपळीच्या या अ, याच्यातनं मी माझ्या स्वतःसाठी आज वेळ काढला. मी आज स्वतःसाठी खूप आनंदाने नाचले.
या कार्यक्रमात विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुणी आणि ज्येष्ठ महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. महिलांनी मनमुराद आनंद लुटला आणि शिवाय फाउंडेशन आणि ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांचे आभार मानले. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.